तर हॅलो हाय फ्रेंड्स, मी वैशाली, वैशाली तपोधन ॲक्टिव्हिटी चॅनलवर तुमचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करत आहे. तर ही व्हिडिओ आहे 15 आणि 16 जुलैची, है ना. तर तुम्ही न स्किप करता पूर्ण बघाल, कारण 2 दिवसाचं म्हणजे थोडे थोडे शॉर्ट घेतलेत. मूड नव्हता, बहिणी सगळ्या चालल्या गेल्या होत्या, आम्ही आमच्या तिथून निघून आलो होतो ब्राह्मणगावहून. तर मग काय ते मूड बिनाचं अगदी, म्हणून काही मजा येत नव्हती. म्हणून मग काय तशी जशी तशी छोटी छोटी व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणून बनवली. उगीच आपलं दाखव म्हणजे आम्ही कुठे जेवलो, कुठे काय केलं, रस्त्यातनं येता येता काय काय लागलं, सीन सिनेरी हे ते सगळं तुम्हाला माझ्याने जितकं जमलं तितकं मी शूट घेतलं आहे. कारण आहे ना, माझी तब्येत तेव्हाही बरी नव्हती आणि आताही बरी नाही आहे. माझ्या आवाजावरून तुम्हाला अगदी वाटत तर असेलच की खरंच मला सर्दी मिटायचं नाव नाही घेत आहे. आणि घरामध्ये कामं दुनियाभरचे, कारण आता श्रावण महिना सुरू झाला आहे आमच्या इथे, तर आता चालू झाला ना आपला, आजपासनं श्रावण मासारंभ सुरू झाला. तर हे व्हिडिओ मला म्हणजे म्हणूनच वेळ झाला आहे सगळ्या ह्या वस्तूंना तुमच्याबरोबर शेअर करताना, की तब्येतच नाही आहे चांगली. आता हे आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो होतो जेवायला, तर सगळे असे बसलो होतो. करी लिव्ज म्हणून हॉटेल आहे, हे मी पुढे उच्चार केलेला आहे त्या गोष्टीचा. नाशिकच्या आसपासच आहे हे हॉटेल आणि छान वाटलं, तिथलं जेवणही चांगलं होतं आणि सगळं काही छान होतं. तर मी आणि मम्मीने पालक खिचडी खाल्ली, यांनी सगळ्यांनी पोळ्या भाजी, म्हणजे कसली ती पनीरची भाजी, शेवची भाजी, हे असं सगळं काय काय घेतलेलं या लोकांनी सगळ्यांनी. आणि मी आणि मम्मीने फक्त, कारण या पोळ्या मला नाही आवडत, माझं पोट दुखतं ह्या पोळ्यांनी. डाळ तडका वगैरे छान होतं सगळं जेवण, अगदी छान होतं. हॉटेल जसं छान होतं तसं जेवणही छान होतं. ही दाल खिचडी बघाव कशी पडली आहे. आणि ते सगळं खाऊन आणि मग थोडंसं बरं वाटलं, मग बाहेर निघालो आणि मग मी थोडासा संवाद साधला आहे की आम्ही ह्या हॉटेलला थांबलो होतो असे पहा. तर हे अगदी हायवे टच हॉटेल आहे, छान आहे, जेवण चांगलं आहे, तिकडची ट्रेट पण चांगली आहे, ते लोकं व्यवस्थित आपलं लक्ष वगैरे ठेवत होते, सगळं काही चांगलं आहे. म्हणजे आता काय कुठेही आपल्याला म्हणजे दिवस काढायचा होता तो <laughs> प्रवासातला, पोट भरायचं होतं आणि पुढे निघायचं होतं, जर्नी गाठायची होती. कारण सकाळी निघायचं होतं मला, म्हणजे सकाळी न निघता आमची ट्रेन होती संध्याकाळची, यांना सकाळी निघायचं होतं पण सकाळी ट्रेनच नव्हती, तर संध्याकाळच्या लोकशक्तीने आम्हाला पुन्हा अहमदाबादला यायचं होतं. म्हणून मग आम्ही तिथून फटाफट पळालो मुंबईला. बघा,
हॉटेल टच आहे, म्हणजे हायवे टच ढाबा आहे हा, म्हणजे हॉटेल आहे करी लिव्ज म्हणून, छान आहे. आणि आमची गाडी इथे आहे सध्या, बस आता बसतोच आहे गाडी, हे बसून गेले. बिजू.
उघडू नका ना. हा बसा.
AC चालू होता म्हणून मी त्यांना सारखी सांगत होती की तुम्ही बंद करा, गाडीत AC चालू आहे, कारण मम्मीला बिना ACचं चालतच नाही आणि आम्हालाही नाही चालत. आम्ही घरी असलो म्हणजे नाही चालत, बाकी बाहेर असलं तर चालून जातं. दुर्वेशच्या डोळ्यातनं काय माहिती पाणी खूप निघत होतं, तर त्याला सांगत होतो आम्ही यावेळेस की चष्मा वगैरे लावतो का, तर त्याचा चष्मा कुठे कुठे भेटतच नव्हता. तर म्हटलं माझा लाव ग्लास, तो जो ब्लॅक ग्लास असतो ना ह्याचा सनग्लासेस, ते लाव तू. त्याचा डोळा खूप चुळचुळत होता आणि लाल आणि सुजून गेलेलं म्हणून. आणि हे बघा रस्त्यावर किती पाऊस होता, चिक्कार पाऊस. आणि इथे तर आता पावसाने म्हणजे नाटकच खेळच केलेला आहे. थोडी वेळ येतो पुन्हा जातो, म्हणजे तो आखमिचोली खेळतोय आमच्याबरोबर असं वाटतंय आता इथे अहमदाबादमध्ये. आणि आता थोडासा वॉटरफॉलचा शूट घेतला आहे मी. इतकं सुंदर वॉटरफॉल आहे ना की मजा येऊन गेली बघायची. बट दादा असं म्हणाला की ना तिथे फाइंड होतं गाडी उभी केल्याने जास्त वेळ, म्हणून मी थोडंसं शूट घेतलेलं तिथलं. तुम्ही त्या व्हिडिओ बघितल्या असतील वॉटरफॉलजवळच्या, आणि त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. म्हणजे इतकं छान वाटतं ना असं, म्हणजे बघतात वगैरे, व्ह्यूज छान येतात, लाईक्स छान करतात, तर चांगलं वाटतं. तर व्हिडिओ पूर्ण बघायची, बघाल तर तुम्हालाही कळेल ना. मीही सगळ्यांच्या व्हिडिओज बघत असते. जे लोकं मला बघत असतील त्यांना तर कळूनच गेलं असेल की ही आपल्या व्हिडिओ बघते. ज्यांना मी फॉलो करते तेही माझ्या व्हिडिओ बघत असतील ना, तर व्हिडिओ पूर्ण बघायची, न स्किप करता बघाल तर तुम्हाला कळेल. तर मी घडी घडी दादाला विचारायची, दादा कुठे आहे, कुठे आहे, वॉटरफॉल दिसत नाही आहे, वॉटरफॉल आला का? असं वेडं वाटतं की उतरून जावं आणि चांगलं चिंब भिजावं. यावेळेस काही पावसात भिजता आलंच नाही. न भिजताही इतकी जाम सर्दीने मी अगदी
राईटला की लेफ्टला आहे?
माझ्या हातात हात उचलून काढून.
गांगरावून गेली आहे ना की विचारूच
शूटिंग आपली पण काढ ना
मग नाही, मग तुम्ही
तब्येत माझी
बेटा, आमची आपली पण
लटकवून ठेवा.
चांगलीच नाही आहे सध्या, मी आजारीच आहे.
पाहिजे, आपण पण गाडीत आहे, त्याच्यात दाखवायचं.
आज विचार केला होता देव वगैरे धुवू, सगळं काही करू, पण कशाला, अजूनही माझी तब्येत खराबच आहे.
वर कसा धुवासारखा लागते नाही?
म्हणून आवाजावरून तर तुम्हाला वाटतच असेल की माझी खरंच तब्येत
गुरु तू तिकडून घे, मी इकडून घेते. बघते बघ.
आला रे, आला रे,
खराब आहे.
आला ग, आला ग, आला.
म्हणून मी काल लिपसिंगच्या व्हिडिओज पण नाही बनवू शकले आणि साफसफाई वगैरे सगळं पण चालूच आहे,
आला रे, आला रे, आला रे, ले रे, ले रे, ले रे, ले रे, ले रे, ले रे, ले
यस,
सगळं एकसाथ
ओ,
ले रे, ले रे, ले रे,
चालतं आहे
विजू
ले.
काय
काही ना काही, काही ना
विजू.
कुदरत आहे, बाप रे.
काही, म्हणून मग काय तर व्हिडिओ मी बनवू नाही शकत आहे. बट
थांबायचं कोणीच नाही थांबलं
काय
चांगलं वाटलं
कोणी नाही,
बक्षीस आहे, पोलीस तर
की मी लिपसिंगच्या
थांब ना, थांब ना, थांब ना.
नाही आहे.
लागलीच व्हिडिओ बनवायला स्टार्ट करेन.
काहीतरी गडबड आहे, थांबवलं का नाही कोणी?
तर असं मला वाटते की वॉटरफॉल आला वाटतं ना, किती सुंदर आहे पहा.
इमर्जन्सी आंघोळ केलेली आहे आम्ही इमर्जन्सी लाईट देऊन द्या. वृषालीने वगैरे सगळ्यांनी.
इथे उभं नाही, 5-6 हजार रुपये दंड आहे.
थोडी वेळसाठीच दादाने गाडी उभी केलेली, कारण
हा.
हा.
तिथे ना कॅमेरे लावलेले आणि ते लोक बघतात पोलीसवाले वगैरे.
पोलीस.
मग त्यानंतर आम्ही घरी गेलो, घरी जाऊन आराम केला वगैरे. आणि हे सकाळचा वेळ, सकाळ झाली, सगळं काही झालं, जेवण वगैरे सगळं कंप्लीट केलं. आणि हा वेळ आहे संध्याकाळचा. बॅग वगैरे पॅक करून सगळं कंप्लीट करून मी निघाली माझ्या इथे अहमदाबादला यायला. मुंबई मुंबईला आम्ही बाय बाय केलं. अंधेरीचं माझं माहेर अंधेरीचं आहे, म्हणजे आम्ही सगळे तिथेच उभं होतो. दुर्वेशसुद्धा आमच्याबरोबर होता, बट यावेळेस तो माझ्या बोगीत बसू नाही शकला, कारण माझी होती ACवाली आणि तो जनरलमध्ये होता ना, म्हणून मला थोडंसं हे वाटलं की त्याने काही खाल्लंच नव्हतं आणि आम्ही काही खाल्लं नव्हतं. मग घरी येऊन आणि मग सगळं बनवलं वगैरे, सगळं चांदणीने सगळं करूनच ठेवलेलं. अशा प्रकारे आम्ही आमचा प्रवास केला. तर कशी वाटली व्हिडिओ, कशी वाटली व्हिडिओ? जर चांगली वाटली असेल ना तर नक्कीच तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळंच काही कराल असं मी आशा करते. मी तुम्हाला हर वेळेस म्हणते, हर व्हिडिओमध्ये म्हणते की मी आशा करते, बट तुम्ही काहीच माझ्या आशेवर निराशा करतात, असं नका करू, है ना. तर नेक्स्ट व्हिडिओला भेट द्या, कारण मी नेक्स्ट व्हिडिओसुद्धा माझ्या रुटीनची आणणार आहे, बरं का. मी इथे आल्यानंतर काय काय केलं आम्ही, मी नाही केलं पण माझ्या मुलीने इथे आम्ही आल्यानंतर काय काय आमचं कामं झालेत ते मी तुमच्याशी सगळं शेअर करायला मागत आहे. म्हणून नेक्स्ट व्हिडिओ बघायला बिलकुल विसरू नका, सॉरी विसरू नका, है ना. व्हिडिओला नक्की भेट द्याल, न स्किप करता बघाल. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, काय बरोबर ना? तर till then take care and bye.